विश्रामगडावर आगमन झालेलं आहे. शेकडो मावळे शिवरायांना भेटायला चाललेत. आणि हो, शिवरायांचा मुक्काम किती दिवस आहे? 15 ते 20 दिवस. अरे वा, 15 ते 20 दिवस. आणि गावची यात्रा कधी आहे? 26 नोव्हेंबरला. मग गावची यात्रा करायची का विश्रामगडावर राजांना भेटायला जायचं? बोला मंडळी, काय करायचं? आ? मोठ्याने सांगा. आणि गावची जत्रा? अरे वा, अरे वा, राजा आम्ही आलो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर. आद्य क्रांतिकारक रामोजी भांगरेंचा, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंचा, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराजांचा, भारतरत्न विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वीरांगना राणी झलकारी बाईचा, अहो राणी झलकारी बाईचा आज जन्मदिवस आहे. वीरांगना राणी झलकारी बाई, हसता काय तुम्ही? आमच्या आदिवासी समाजातील, कोळी समाजातील, ए मुलांना जरा लक्ष द्या. तुम्ही झाशी रेल्वे स्टेशनला जर गेला असता, झाशी शिक्षकांना माझा आवर्जून सांगणं आहे, तुम्ही राणी लक्ष्मीबाईचा इतिहास सांगतात आणि झलकारीबाईचा इतिहास जाणीवपूर्वक किंवा हेतुता किंवा